नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिलं असाल मनोज जरांगे पाटलांनी जे उपोषण स्थगित केलं आणि शेवटी राज्य सरकारचा मराठा द्वेष पोटातला ओठात आला. तो कसा आला आपल्याला समजेलच. तुम्ही पाहिलं असाल मनोज जरांगे पाटलांना अनेक षडयंत्र रचून त्यांच्या विरोधात उपोषण केल्या जात होते, पण या ठिकाणी उपोषण कोण करायला होते शेवटी कळत नव्हतं. सध्या 100% राज्य सरकारमधील काही व्यक्तींनी वक्तव्य केले आणि मराठा द्वेष बाहेर काढला. कशा प्रकारे तुम्ही पाहिलं असाल या ठिकाणी राजकीय पक्षांच्या बैठका होत आहेत. विधानसभेच्या पूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पक्षांची बैठक झाली, त्यावेळेस नेमकं काय घडलं जेणेकरून तुम्हाला कळेल खरंच मराठा आरक्षणाचा जो महत्त्वाचा आंदोलन होतं, महत्त्वाचं उपोषण होतं, ते दडपण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना हलक्यात घेतलं. कशा प्रकारे तुम्ही पाहिलं संभाजीनगर या ठिकाणी ज्यावेळेस त्यांची बैठक झाली त्यावेळेस आपल्या देशाचे गृहमंत्री साहेब amitsaha यांनी त्या बैठकीत काय बोललं की त्यांनी सांगितलं मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे, जे उपोषण आहे त्याकडे राज्य सरकार आणि devendrafadanvis हे लक्ष देतील, तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या पक्षाचे उमेदवार जास्त निवडून कसे येतील याकडे लक्ष द्या. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला 100% त्यांनी हलक्यात घेतलं. त्यांना एवढं का कळलं नाही की मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनाला ज्यावेळेस लोकसभेत हलक्यात घेतलं, कशा प्रकारे दणका दिला, एवढं लक्षात असून सुद्धा विधानसभेच्या पूर्वी मराठा समाजातील व्यक्तींना हलक्यात घेताल तर 100% विधानसभेत फटका बसेल. जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा लढा यशस्वी होण्यासाठी प्रत्येक समाजातील व्यक्तींचा पाठिंबा त्यांना आहे हे तरी विसरू नका. कारण राज्य सरकारला 100% सत्तेची जास्त प्रमाणात उर्मी चढली, कारण मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला अजून त्यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही आणि जेणेकरून त्यांनी स्पष्ट बोलून सुद्धा दाखवलं की मराठा समाजातील आंदोलन याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करा. त्यांनी हे सुद्धा बोलून दाखवलं जे पटेल असतील त्यांचं आंदोलन ज्यावेळेस झालं ते सुद्धा आम्ही कसं हाताळलं आणि त्यांना कशा प्रकारे दाबलं. म्हणजे या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तींना सुद्धा या ठिकाणी आंदोलनाला दुर्लक्ष करून मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन दुर्लक्ष केल्यानंतर दाबण्याचा प्रयत्न होतोय का, जेणेकरून मराठा समाजातील व्यक्तींना गाफील ठेवल्या जाते. मराठा समाजातील व्यक्तींनी सुद्धा ओळखायला पाहिजे की सध्या मराठा समाजाला गाफील ठेवून त्यांना आश्वासने दिले जातील की मराठा समाजातील आरक्षणाचा लढा आम्ही विधानसभेच्या नंतर सोडू. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची मागणी 100% आश्वासनाच्या स्वरूपात विधानसभा झाल्यावर सोडवणार का, अशा प्रकारचा लोकांमध्ये प्रश्न आहे. लोकांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. सध्या मनोज जरांगे पाटलांनी एक टार्गेट ठेवलं, आचारसंहितेच्या पूर्वी सगळे सोयऱ्याचा निर्णय द्या, नाही तर परिणामाला समोर जा. नेमके परिणाम कोणते तर 100% तुम्हाला कळालं असेल लोकसभेत कशा प्रकारे या सत्ताधारी व्यक्तींना फटका दिला. त्याच प्रकारे मनोज jarangepatil एक तर सत्तेत जाण्यासाठी प्रत्येक समाजातील व्यक्तींचे उमेदवार देतील किंवा या सत्तेतील व्यक्तींना 100% धडा शिकवतील. मग तो धडा कशा प्रकारे असेल येणाऱ्या काळातच त्या निर्णयाच्या स्वरूपात कळेल. कारण मनोज jarangepatil एकटे निर्णय घेणार नाहीत, प्रत्येक समाजातील व्यक्तींना एकत्रित घेऊन मनोज jarangepatil याच्यावर ठोस निर्णय घेतील. पण सध्या राज्य सरकारचं पोटामध्ये काय चालू आहे 100% ओठात आलंय. कारण त्यांना मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष द्यायचं नाही. त्यांनी तर बोलून दाखवलं, त्या उपोषणाकडे त्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करा. म्हणजे या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जे आंदोलन आणि उपोषण चालू आहेत त्याच्याकडे लक्ष न देता स्वतःचा पक्षाचं बलाबल कसं वाढेल, स्वतःचे पक्षाचे उमेदवार निवडून कसे येतील याकडे लक्ष द्या. म्हणजे या ठिकाणी समाजातील व्यक्तीकडे तुमचं लक्ष नाही, स्वतःच्या पक्षाकडे लक्ष आहे. हेच व्यक्ती तुमच्या पक्षाकडे दुर्लक्ष करतील आणि आपल्या माणसाकडे लक्ष देतील. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक समाजातील व्यक्तींना सुद्धा कळायला पाहिजे की या राजकीय पक्षांना स्वतःच्या पक्षाचं पडलंय, पण समाजातील व्यक्तींच्या मागणीकडे दुर्लक्ष करतायत. यावरून प्रत्येक व्यक्तीने धडा शिकायला पाहिजे की सध्या या व्यक्तींना सत्तेची लालूच आहे, सत्तेशिवाय यांना कुठल्याच प्रकारची झोप येत नाही. सत्ता नसेल तर 100% यांचा जीव जातो की काय असा लोकांना प्रश्न पडलाय. कारण त्यांना सत्तेशिवाय कुठलाच काहीच गोष्टी करमत नाहीयेत. त्यांना फक्त एवढंच दिसतंय, आपला पक्ष, आपली सत्ता, लोक गेले चुलीत. म्हणजे या ठिकाणी लोकांवर कुठल्याच प्रकारचं तुमचं लक्ष नाही. म्हणजे समाजातील व्यक्तींच्या मागण्या काय आहेत, समाजातील व्यक्तींच्या समस्या काय आहेत याकडे सरळ सरळ तुम्ही दुर्लक्ष करून आपल्या पक्षाचं वर्चस्व गाजवण्यासाठी मराठवाड्यामध्ये मराठा समाजातील व्यक्तींचं संपुष्टात आलेलं जे काही आरक्षण आहे ते पूर्णतः घालवणार का? म्हणजे या ठिकाणी EWS आरक्षण त्यांच्या हातून घेतलं, दुसऱ्या बाजूला 10% आरक्षण दिलं, ते सुद्धा न्यायालयात टिकेल का नाही याची शाश्वती नाहीये. पण मनोज जरांगे पाटलांनी जो लढा लावून धरला तो 100% सत्याच्या मार्गाने, कारण कुणबी नोंदी ज्या व्यक्तीच्या सापडल्या त्या व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यावे. दुसरी गोष्ट, सगळे स्वैराच्या निर्णयाची अंमलबजावणी द्यावी. तिसरी गोष्ट, हैदराबाद गॅजेट असेल, सातारा या ठिकाणच्या नोंदी असतील याच्यावर निर्णय द्यावा. नाही तर येणाऱ्या विधानसभेत हेच लोक लोकसभेत जे कार्यक्रम केला तोच कार्यक्रम विधानसभेत करतील हे विसरू नका. कारण तुम्ही तुमच्या राजकीय पक्षाच्या बैठकीत असं बोलू शकता तर लोक तुमच्या विरोधात का बोलणार नाहीत? कारण तुम्ही लोकांच्या समस्यावर कुठल्याच प्रश्नाचं उत्तर देत नाही, लोकांच्या मागण्याकडे कुठं लक्ष देत नाही. मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं, 9वा दिवस होता, त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट होती, त्याकडे सुद्धा तुमचं लक्ष नाही, पण स्वतःच्या पक्षाच्या बैठकी घेण्यासाठी लक्ष आहे. कारण त्यांचं एकमेव लक्ष आहे ती म्हणजे सत्ता. लोकांवर कुठल्याच प्रकारचं लक्ष नाहीये. उपोषणात जे लोक करतायत त्यांच्यावर लक्ष नाहीये. मनोज जरांगे पाटलांचा जीवाला धोका पोहोचेल का नाही याच्याकडे लक्ष नाहीये. मराठा समाज असो की इतर समाज असो, त्याच्यामध्ये पाहिलं असेल धनगर समाजातील व्यक्ती असो, मुस्लिम समाजातील व्यक्ती असो, ओबीसी प्रवर्गातील इतर समाजातील व्यक्ती असो, या सर्व समाजातील व्यक्तीमध्ये भांडणं लावून देण्यामध्ये हे नंबर 1 ला आहेत. तुम्ही पाहिलं असेल त्यांना मोडा फोडा राज्य करा हीच नीती माहिती आहे. या लोकांमधला वाद पेटवायचा, स्वतःची सत्तेची पोळी भाजून घ्यायची, एवढा कार्यक्रम येणाऱ्या विधानसभेत 100% होणार हे लोकांना माहिती आहे. म्हणून लोकांनी सुद्धा जागृत व्हायला पाहिजे. जर कदाचित आपल्या मागण्याकडे लक्ष कोणी देत नसल, आपल्या समस्यावर कोणी निराकरण करत नसल, आपल्या समस्या कोणी समजून घेत नसल, तर त्या राजकीय पक्षाला आपलं मत का द्यायचं? कारण आपलं मत हे विकासाला पाहिजे, आपलं मत हे लोकांच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी असायला पाहिजे. कारण आपल्या मताचं मूल्य तेच आहे. कारण हे व्यक्ती आपल्या मताचं मूल्य या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला अनेक आमिषे दाखवून खरेदी करू शकतात. या लोकांनी सुद्धा त्या आमिषाला बळी न पडता येणाऱ्या काळात लोकसभेत जे झालं तेच विधानसभेत होणार का याचा सुद्धा विचार करावा. कारण तुम्ही पाहिलं असेल लोकसभेत जे खासदार निवडून आले त्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांना काही पाठिंबा दिला, पण सर्व खासदारांनी पाठिंबा दिला का हा मेन महत्वाचा प्रश्न. कारण मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस लोकसभेत 100% लोकांचे नाव न घेता लोकांना पाडलं आणि यावेळेस विधानसभेत लोकांचे नाव घेतले तर कशा प्रकारे सुपडा साफ होईल हे विचार करा. कारण मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे, त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्याची भाषा तुम्ही करणार असाल तर येणाऱ्या विधानसभेत हे लोक पक्ष तुमचा विसरून जातील. कारण कुठल्याच पक्षाला वैयक्तिक कोणाचा विरोध नाहीये. का विरोध करणार? त्यांना काही घेणं देणं नाही. फक्त त्यांच्या आरक्षणाचा जो निर्णय देतील त्या बाजूना हा समाज उभा राहील. मनोज जरांगे पाटलांनी तर स्पष्ट सांगितलं, आचारसंहितेच्या पूर्वी याचा निर्णय लावा, नाही तर विधानसभेच्या परिणामाला तयार राहा. म्हणून लोकांनी जागृत होणं काळाची गरज आहे. कारण प्रत्येक राजकीय पक्षाला स्वतःच्या पक्षाचं पडलंय, पण लोकांनी सुद्धा स्वतःच्या समस्येवर लक्ष द्या. कारण स्वतःच्या समस्येचं निराकरण करणारा कोणता उमेदवार आहे त्यालाच मत गेलं पाहिजे. कारण मेन महत्वाचं, भारतीय संविधानाने मताचा अधिकार दिलाय, तो कुठलाही व्यक्ती आमिष दाखवून खरेदी करू शकणार नाही आणि त्या मताचं मूल्य बहुमूल्य आहे. ते मत विकत न जाता विकासाला गेलं पाहिजे, चांगल्या व्यक्तीला गेलं पाहिजे, आपल्या समस्याचं निराकरण करणाऱ्याला गेलं पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी ठोस निर्णय घेतला, त्याच्यावर प्रत्येक व्यक्तींनी प्रतिक्रिया दिली आहे. मग त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव असो, त्यानंतर धनगर समाज असो, त्यानंतर मराठा समाज असो, प्रत्येक समाजातील व्यक्तींनी मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला पाठिंबा दिला आहे. एवढं तरी राज्य सरकारने विसरता कामा नये. राज्य सरकारला लोकसभेत जे परिणाम भोगावे लागले ते परत विधानसभेत परिणाम भोगायचे असतील तर अशा प्रकारची भाषा वापरणं बंद झाली पाहिजे. जर यांच्याकडे तुमचं दुर्लक्ष असेल तर हेच व्यक्ती तुमच्याकडे 100% दुर्लक्ष करतील. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो.
जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला कळालं पाहिजे की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा कोण देतंय, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोण विरोध करतंय. कारण कोणाच्या पोटात काय आहे हे 100% ओठात यायला लागले आणि ओठात आल्यावर 100% त्याचे परिणाम भोगावे लागतात. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.